अरे उचलून टाका बिंदास नका, उचलून टाका बिंदास नका, आऊत आपल्या मनाची, आऊत आपल्या मनाची.
राजबल, राजबल.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. Sunil Daulatrao Ahire, Republican Party of India, Nashik शहराध्यक्ष, मातंग आघाडी आठवले गट, तसेच परशुराम शिवाजीराव साठे, जिल्हाध्यक्ष, मातंग आघाडी रिपाई आठवले गट यांच्या वतीने तमाम भारतवासियांना विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
राजबल, राजबल.
कुणालाही जमणार नाही अशी क्रांती करून दावली, जातीयवादाला देऊन टक्कर, चवदार ओंजळ भरून दावली. निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवते, माझ्या भीमाने तर पाण्यालाच आग लावली. दलितांचे उद्धार करते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त तमाम नागरिकांना Sunil Daulatrao Ahire, Republican Party of India, Nashik शहराध्यक्ष, मातंग आघाडी आठवले गट, तसेच परशुराम शिवाजीराव साठे, जिल्हाध्यक्ष, मातंग आघाडी रिपाई आठवले गट यांच्या वतीने पुनश्च हार्दिक शुभेच्छा.